भारतात घटस्फोटाचं प्रमाण जास्त का वाढलंय? यामागची पाच मोठी कारणं आहेत. पूर्वीच्या काळातील आजी आजोबा वयाच्या नव्वदाव्या वर्षापर्यंत संसाराचा गाडा पुढे न्यायचे. त्यांना घटस्फोट हा शब्दसुद्धा माहीत नव्हता. पण आजच्या काळात अशा काही गोष्टी कारणीभूत ठरत आहेत की लग्नानंतर अवघ्या काही महिन्यात जोडपे वेगळे होत आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊयात याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज अशा प्रकारच्या माहितीपूर्ण बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारं घंटीचं बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. सध्याची बदलत्या लाईफस्टाईलमुळे आपल्या आजूबाजूच्या समाजावर सुद्धा परिणाम होतोय. जर तुम्ही नीट लक्षपूर्वक आजूबाजूला पाहिलं तर एक गोष्ट वारंवार आपल्या कानावर पडते, ती म्हणजे घटस्फोटाची घटना. पण हे असं का होतंय, चला जाणून घेऊया. भारतात नेहमीपासूनच लग्नाला एक पवित्र व धार्मिक कार्य मानलं गेलं. भारत हा एक पारंपरिक देश आहे, त्यामुळे आपल्याकडे लग्न फक्त दोन व्यक्तींचं एकत्र येणं नसून एक सोहळा असतो. पूर्वी लग्न म्हणजे एक प्रकारचा विश्वास होता, जिथं नवरी मुलगी नवऱ्या मुलावर विश्वास ठेवून गृहप्रवेश करायची व वर्षानुवर्ष दोघे आपल्या संसाराला हातभार लावायचे. भारतीय संस्कृतीत आपण नेहमी म्हणतो की लग्नाच्या गाठी या स्वर्गातच जुळून येत असतात, जे खरंच आपल्याकडं लग्न किती पवित्र आहे ते अधोरेखित करून देतं. पण आज याच लग्नातल्या गाठी अस्सल आयुष्यात तुटत आहेत. एकेकाळी जिथं तीस ते चाळीस वर्ष सुखाचा संसार चालायचा, तोच आज एक ते दोन वर्षात मोडत आहे. यामागचं कारण आपल्यासाठी जाणून घेणं महत्त्वाचं आहे. घटस्फोटांच्या वाढत्या घटनांमागील कारण व्यस्त जीवन. सध्याच्या धावपळीच्या जीवनशैलीमुळे पतीपत्नींमध्ये हवा तसा संवादच होत नाही. जर पतीपत्नी दोघेही ऑफिसात काम करत असेल तर दोघांची वेळही वेगळी असेल तर भावनिक अंतर वाढतं, जे कधीकधी गैरसमजाचं कारण बनतं. अशा परिस्थितीत घटस्फोट घेणं आश्चर्यकारक नाही. सामाजिक विचारात बदल. पूर्वी घटस्फोट हा एक वाईट डाग मानला जात होता. तसेच यावर लोक काय म्हणतील असा विचार कित्येकांच्या मनात येत होता. त्यामुळे पूर्वी घटस्फोटाचा निर्णय घेणं कोणालाही सोपं नव्हतं. परंतु हळूहळू त्याला समाजात मान्यता मिळत आहे. आता लग्न मोडणं इतकं विचित्र राहिलेलं नाही, विशेषतः शहरी भागात. महिलांमध्ये जागरूकता पसरली. गेल्या काही दशकांमध्ये महिला साक्षरतेचं प्रमाण झपाट्यानं वाढलं, त्यामुळे त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आणि सक्षम बनण्याची संधी मिळाली. आज प्रत्येक तरुणी तिच्या आयुष्याचा निर्णय स्वतः घेऊ शकते. पूर्वी मुलींना मर्जीशिवाय त्यांचं लग्न केलं जायचं, पण आज ही स्थिती पूर्णतः बदलली आहे. जेव्हा त्यांना लग्नानंतर सुद्धा घुसमटल्यासारखं वाटतं, तेव्हा त्या स्वतःच्या निर्णयानं घटस्फोट घेतात. Ego problem. आजकाल अनेकदा असं दिसून येतं की पती पत्नी दोघांनाही अहंकार म्हणजे इगोचा जास्त त्रास असतो. एक व्यक्ती रागावलेली असेल आणि दुसरी शांत राहून त्यांचा राग समंजसपणे हाताळते, तेव्हाच नातं टिकतं. अहंकारामुळं जर नवरा बायको पुन्हा पुन्हा शत्रूसारखे भांडत असेल तर लग्न टिकणार नाही हे उघड आहे.
प्रेमविवाहात वाढ. पूर्वीच्या काळी लग्न हे सहसा आई वडील आणि कुटुंबातील ज्येष्ठ नातेवाईक ठरवत असत. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा कलह झाला तर लग्न वाचवण्याची जबाबदारी त्यांची होती. आजच्या युगात पूर्वीपेक्षा जास्त प्रेमविवाह होत आहे. प्रेमविवाहाबाबत तरुणांची जी स्वप्न असतात ती अनेकदा लग्नानंतर भंगली जातात. अशा परिस्थितीत ते स्वतः घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतात. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांना पण शेअर करा. धन्यवाद.